मित्रांनो, लवकरच आता शेतकऱ्यांना स्वतः त्यांच्या मोबाईलद्वारे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र बनवता येणार आहे, ते पण मोफत. आणि त्यांना शेतकरी विशिष्ट ओळखपत्र बनवण्याकरिता कोणत्याही सी एस सी सेंटरवर जाण्याची गरज पडणार नाही, कारण आता सरकारने फार्मर लॉग इन जो पर्याय आहे हा पर्याय लवकरच शेतकऱ्यांकरिता उपलब्ध करून देण्याचा वादा केलेला आहे. मित्रांनो मित्रांनो याआधी फक्त सी एस सी लॉग इनद्वारेच शेतकऱ्यांची जे नोंदणी होत होती ती फक्त सी एस सी लॉग इनद्वारेच होत होती, पण मात्र आता फार्मर लॉग इन पर्याय हा उपलब्ध झाला आहे आणि लवकरच शेतकरी स्वतः त्यांच्या मोबाईलद्वारे अत्यंत सोप्या पद्धतीने फार्मर I डीकरिता म्हणजे नोंदणी करू शकणार आहेत आणि नोंदणी झाल्यावर त्यांचं जे कार्ड आहे ते डाउनलोडसुद्धा करू शकणार आहेत. मात्र याआधी जे होते ते C S C Cent C S C सेंटरवर जाऊन त्यांना नोंदणी करत लागत होती, पण त्यामध्ये अत्यंत प्रकारची अडचणी येत होत्या. मात्र अनेक गावामध्ये सी एस सी सेंटर नसल्यामुळे शेतकऱ्यांना तालुका ठिकाणी जावायचे लागत होते. मात्र तालुका ठिकाणी गेल्यावर शेतकऱ्यांना अनेक प्र प्रकारच्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. म्हणजेच अनेकदा शेतकऱ्यांना नंबरसुद्धा त्या सी एस सी सेंटरवर लागत नव्हता आणि जेमतेम नंबर लागला तर साईट मात्र सुरळीत चालत नव्हती. अशा अनेक प्रकारचे जे अडचणी आहे ते शेतकऱ्यांना फेस करावे लागले. पण मात्र आता अशा ह्या अडचणी मित्र शे शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी येणार नाही. मात्र अवघ्या दोन मिनिटातच शेतकरी त्यांच्या मोबाईलद्वारे घरी बसून शेतकरी विशिष्ट ओळखपत्राकरिता नोंदणी करू शकणार आहेत. अद्यापही मित्रांनो दहाच टक्के लोकांची जे आहे शेतकरी ओळखपत्रासाठी नोंदणी केलेली आहे, आणखी नव्वद टक्के लोक शेतकरी विशिष्ट ओळखपत्रासाठी नोंदणी केलेली नाही. न नोंदणी झाल्याचे कारण म्हणजेच अद्यापही ऐंशी टक्के लोकांचे जे आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसल्यामुळे हे लोक शेतकरी विशिष्ट ओळखपत्राकरिता नोंदणी करू शकले नाही. मात्र आता लोक सं पहिले आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करत आहे, म्हणजेच आधार अपडेट करत आहे. त्यानंतर हे हळूहळू लोक जे आहे हे शेतकरी विशिष्ट ओळखपत्रासाठी नोंदणी करणार आहे आणि या लोकांना आता हा जो पर्याय आहे हा अत्यंत सोयीस्कर होणार आहे, कारण की अवघ्या दोन मिनिटातच घरी बसून मोबाईलद्वारे जे शेतकरी आहे ते त्यांचं जे शेतकरी विशिष्ट ओळखपत्रासाठी नोंदणी करू शकणार आहेत आणि नोंदणी झाल्यानंतर काही दिवसातच त्यांच्यासमोर डाउनलोडचा ऑप्शन येणार आहे आणि कार्ड डाउनलोडसुद्धा शेतकरी करू शकणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो शेतकऱ्यांचे आता पैसेसुद्धा वाचणार आहे आणि त्यांचा जो वेळ वाया जात होता तो पण वेळ आता त्यांचा वाचणार आहे आणि त्यांची जे डोकेदुखी होती ती डोकेदुखी आता संपूर्ण नष्ट होणार आहे.
तर हा जो पर्याय आहे शेतकरी लॉग इन म्हणजेच फार्मर लॉग इन हा शेतकऱ्यांकरिता वरदान ठरणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण हा जो नवीन पर्याय उपलब्ध होणार आहे त्याबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती बघलेली आहे मित्रांनो. माहिती जर तुम्हाला कामाची वाटली असेल तर माहितीला व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.